हाय गाईस, तर आजपासून मी व्लॉगिंग सुरू केली आहे, कारण मी आता नाईन्थला गेले आणि एटपर्यंत मला मम्मी मोबाईल नव्हती देत.
हा, मोबाईल.
आणि टेन्थला मला आयफोन घेऊन देणार आहे माझी मम्मी.
हो, टेन्थला जर
आणि आपले सबस्क्रायबर व्हायला फक्त आता किती?
आता 6,000 बाकी आहे.
6,000 बाकी, 1 लाख व्हायला. तर पटकन सबस्क्राईब करून टाका.
आणि आजपासून आहे ना, अनुष्का बोलली की मी रोज शूट काढत जाईल, तर आमचे व्हिडिओ पण रेग्युलर येत जातील. आणि मध्ये मध्ये हिचे पेपर चालू होते, मुलांचे पेपर चालू होते, त्यामुळं मग मला वेळच भेटत नव्हता. आता कसं, आताची स्टार्टिंग चालू झालेली शाळेची, त्याच्यामुळे एवढं काही लोड नाहीये.
इकडं आलेला आहे दादू.
फ्रेंड्स, जल्दी जल्दी सब्सक्राइब करो, 6,000 बाकी है
व्हिडिओ डालना पड़ता है उसको.
और गांव में गए थे हम लोग, बहुत थक गए. मैं तो बहुत थका हूँ.
हाँ, ये गांव में गए थे, मैंने
खेती करने के लिए गया था ना, इसीलिए बहुत थका हूँ मैं आज.
खेती करने के लिए नहीं गए थे, ड्यूटी पे गए थे.
ड्यूटी गांव में लग गई थी ना, इसलिए.
और हिंदी, हम लोग मिलके सब हिंदी की वाट लगाते हैं इधर.
हाँ, हिंदी नहीं आती हमको.
ठीक आहे, तर मराठीमध्येच बोलतो फ्रेंड्स. मस्त आम्हाला छान.
महाराष्ट्रात राहायचंय, मराठी बोलावंच लागतं.
बर बर
बरं, ओके. आणि आमची आमच्या ब्लॉग
आज मी बनवणार.
आता दादू पडून आलाय, त्याचा सत्कार करायचा आहे आम्हाला.
काय?
पडलं नाही म्हणजे?
काय शोधितो आता?
म्हणलं पडलं नाही, इथं असं बसेल होतं.
नाही, येणार काय तू?
कंबर मोडन, कंबर.
बसेल होतं, हात सुटला, बिडात माग. आता आम्ही बनवणार आहे, काय बनवणार?
मेथी.
ची भाजी.
मेथीची भाजी बनवणार.
आता आमचा आता काय दाखवणार आहे?
हे काय करतोय तू नेमकी? काय दाखवते?
दाखवा.
हे कोणता चॅनल आहे पण? ये ना, काय रे?
दे
दादा, तुला किती पर्सेंटेज पडले?
त्या दे ना.
नऊ द 90. किती पर्सेंटेज?
90.
90 पर्सेंटेज. कितवा नंबर आला?
फर्स्ट.
क्लासमध्ये पहिला आलाय. काय पार्टी बिर्टी?
मित्राला एवढेच मार्क होते फक्त.
ते दोघं बेस्ट फ्रेंडला सेम सेम मार्क पडले, पहिले पहिले आले.
फक्त तो पेपरला दुसऱ्या ब्लॉक मध्ये होतो, मी दुसऱ्या ब्लॉक.
बरं झालं, नाही तर म्हणलं असतं आम्ही तुम्ही कॉपी केली एकमेकाची.
तुम्ही कॉपी केली, कॉपी केला.
आणि यशला आहे ना, इंग्लिश खूप भारी बोलता येते.
ती वाली इंग्लिश सांगू का, शाळेतली ही वाली सांगू?
नाही, घरची सांग, घरची. शाळेतली मग सांग.
आज हम मेथी की भाजी बनाएंगे.
मराठी में बोल, हिंदी में नहीं.
ओके, चलेगा, चलेगा.
हाँ, चलेगा.
चलेगा तर हिंदी है ना.
गरम है, गरम है.
क्या गरम है? क्या डायलॉग है?
गरम है,
अवघड आहे, अवघड आहे, अवघड आहे.
तुम्हाला मॅगीचे सप्लायमेंट दाखवू का? आता उरले 10 मॅगीच्या पुढे आणल्या होत्या, उरून सुटून एक राहिले, त्याच्यातली फक्त एक विकली.
तर इकडे दोघांचं काय चालू आहे काय माहिती. काय करता बेटा?
मी आज मेथी बनवणार आहे.
वाह, आज मैं पिल्लू मेथी बनाने वाला है.
या पा, ही स्प्राईट नाही, पाणी, खाली पाणी आहे. फक्त हे जरा आजीच्या गावाला जायला होतं तेव्हा आणलंय.
हो हो, दीदी बनवते मस्त छान मेथीची भाजी.
हा, ही भाजीची रेसिपी मी माझ्या आजीकडून आणली चोरून.
हो, मग आज मम्मीला दाखवणार नाही का ती रेसिपी?
आता सगळ्यांनाच दिसणार आहे ना.
हो, सर्वांना दिसणार.
तिने आजीची रेसिपी चोरून आणली, तशी काय मला माहीतच नाही आजीची रेसिपी.
नाही, पण ती आज काय करणार आहे माहिती का?
तू वेगळी करते, आजी वेगळी करते.
आजी सारखीच करते.
सरप्राईज देणार आहे आज,
नाही करत
बघू आज तू बनव.
बरं का?
आजी पण लाल मिरचीत करते, पण आमच्या लाल मिरच्याचा स्टॉक संपलाय. मग हेच घेऊ ना,
घे ना. तर अनुष्का आहे ना मेथीची भाजी पण खाती, हेल्दी खाती का?
हेल्दी खाते.
सारखी मॅगी नाही खात का?
बाहेरचं बिलकुल खात नाही.
मी बंद केलंय बिलकुल.
बिलकुल. अरे बाबा म्हणते
नाही खाते,
बाहेरचं मग तो हॉटेलचंच खाते, हॉटेलचं जेवण.
बाहेरचं सगळं खाते ती, पण घरातलं पण खाते.
स्ट्रेट
हो ना.
खाते मी सगळं.
आणि
शेंगदाणे भाजते, फॅन लाव.
फॅन लावते तू शेंगदाणे भाज. इथं शेंगदाणे भाजून घ्यायचे पहिले थोडेसे.
भाजून घ्यायचे का शेंगदाणे थोडे.
काय काय घेतलं बेटा? लसूण घेतला आहे, लाल.
लसूण, शेंगदाणे भाजलेले आणि मिरची.
आणि हा
तर काचीच्या बरणीत मीठ ठेवलं, त्याला पाणी नाही सुटत.
हो ना,
त्यामुळे आम्ही त्याच्यातच ठेवलेले.
त्यातच ठेवलं आम्ही. किती टाकू?
मस्त टिप्स आहे मग तुमची.
किती टाकू?
पप्पाला विचार.
टाक एक चमच अजून टाक, टाक तेवढं.
त्याच्यात टाकू का भाजीला थोडी?
टाक तेवढं टाक.
आता याला काय करायचं? ग्राइंड करायचं.
तर ग्राइंडिंग करायचं थोडंसं. चलाओ मिक्सर का बेटा.
काही पण ठेवते माझी मम्मी याच्यावर.
ती जागा असती ठेवायची, तुला माहिती नाही का?
जास्त बारीक झालं.
काय नसते त्याला, असंच लागतं.
गुड जॉब. ओबड दोबड बेटा.
असं आजीची रेसिपी मला तरी पाहू दे, लय दिवस झाले म्हणजे आजीची रेसिपी, आजी सारखी मेथी, आजी सारखी. आज मी तरी पाहते
तेल
आजी सारखी मेथीची भाजी कशी बनवते.
भारी बनवते.
चमचमीत तेल का
आजीला बी दाखव व्हिडिओ कॉल करून.
बस का टाकू?
बास होईल,
बस का?
डाल थोडं.
टाक मग अजून थोडं.
वाव, लाल मिरची खूप छान टेस्ट येते आहे ना दादू? दीदीने एकदम भारी ओबड दोबड वाटलंय का, लय मस्त.
ती हुशार आहे मग माझ्यापेक्षा.
Very good girl.
ती तिच्या आजीसारखी हुशार आहे स्वयंपाक बनवायला.
मस्त.
पण मी माझ्या मावशीला सांगून आले, मी काहीच नाही
हा, तिला म्हणती मला काहीच येत नाही म्हणे स्वयंपाक, भाजी नाही येत, काहीच नाही येत.
पण नाही येत मला, मला शिकवता तुम्ही.
ती म्हणली मी तर व्हिडिओ पाहिले तुझी भाजी बिजी बनवायचे.
टाका.
गर्ल. वा.
तर आता अशी थोडीशी परतायची भाजी आणि त्याच्यावर झाकण नाही ठेवायचं, तशीच शिजवून द्यायची.
मग टेस्ट येते का?
हा. आणि
माझ्या आजीची रेसिपी.
कडवत. वाव.
जास्त हलवायची पण नाही, कडू होती.
बस बेटा.
तर आता झाली आहे मेथीची भाजी रेडी.
रेडी. मग बघू शकतो किती भारी झाली आहे.
माझ्या आजीसारखी झाली आहे.
आजी सारखी झाली आहे. आज अनुष्का खाणार आहे मेथीची भाजी.
मी खाते रोज.
ती खाते तशी, पण तिच्या तिच्या हातची ती आज फर्स्ट टाइम खाणार आहे.
भाजी झाली आहे रेडी.
पोरीने फर्स्ट टाइम मेथीची भाजी केली आहे.
वा, खूप मस्त आहे.
याला भाजी द्यायची राहिली का अजून?
खाय ना तू याच्यातून.
गाईज, तर आता आम्ही ट्रेंड फॉलो करणार आहे.
उठ.
ते ग्लासचं काही हळद बिळद निघलाय ना, ते नवं ते बनवणार आहे आम्ही. काय म्हणतात त्याला?
नवीन ट्रेंड आलाय आता सध्या, तो ट्रेंड फॉलो करणार आहे.
त्या ट्रेंडचं आम्हाला नाव पण नाही माहीत, तरी पण करणारच आहे आम्ही.
हा.
रील्स तुम्हाला माझ्या अकाउंटवर बघायला भेटेल.
ना आता आम्ही सगळं अंधार केलेला आहे, टॉर्च लावलाय फक्त आणि आता ट्रेंड फॉलो करणार आहे. हे ट्रेंड आहे ना भरपूर दिवस झाले आलेले, पण आम्ही आज ट्राय करून बघतोय. आणि याचा व्हिडिओ अनुष्काच्या अकाउंटवरती बघायला भेटेल. तिचे अकाउंट ID मी मेन्शन करेन.
ओके.
तर आता आम्ही ट्रेंडिंग रील्स काढला आहे आणि ना माझी यांनी अर्धी वाटी तरी हळद पावडर नासवली, फुल भरलेली हळद होती.
ही साई टाकली आहे.
शाई नाही ती.
का उजाला?
निळ निळ.
हा, निळ टाकली आहे आणि हे काय आहे?
हा, हळद हळद दोन्हींचा कलर असा झालाय तो.
हळद आहे, हळद. Pinkish dark pink.
म्हणजे कलर कॉम्बिनेशन करायचा असेल तर निळा कलर आणि पिवळा कलर मिक्स करायचा, असा कलर तयार होतो. व्हिडिओ इथेच एंड करू. व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि
6000 बाकी.
हा तेवढी पुरी करून टाका. Bye bye.
Bye bye.